अलिबाग जिल्हा नियोजन भवनात राज्य रोजगार मेळावा अनुकंपा आणि लिपिक भरती नियुक्ती आदेश वितरण कार्यक्रम संपन्न. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत अलिबाग जिल्हा नियोजन भवन येथे राज्य रोजगार मेळावा पार पडला. यावेळी अनुकंपा लिपिक भरती नियुक्ती आदेश वितरण राज्यस्तरीय कार्यक्रमात नोकरीचे पत्र देण्यात आले. मंत्री आदिती तटकरे, मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत अलिबाग जिल्हा नियोजन भवन येथे राज्य रोजगार मेळावा पार पडला. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.